ह्या ठिकाणी आणल्यानंतर केवळ त्या वाघनखांकडं वाघनख म्हणून म्हणून बघू नका. ह्या वाघनखांनी ज्यांनी स्वतःचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस स्वतःचा जीव धोक्यात घातला, त्यांनी जीवाची पर्वा न करता, कारण की औरंगजेबच्या समोर तर सॉरी त्यांच्यासमोर त्यांचं फारसं काय म्हणजे त्यांची उंची पण तेवढी नव्हती, पण त्यावेळेस त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून संपूर्ण फक्त एकच त्यांच्या समोर एक विचार होता की <clears throat> लोकांचं भलं व्हावं, माझं मी माझा जीव गेला तरी चालेल. आणि त्यामुळं अशा एका व्यक्तीच्या बाबतीत जेव्हा वाघनखं इथे आणले जातात त्याचं पूजन करण्याच्या ऐवजी वादविवाद कृपया करून कोणी निर्माण करू नये. आवर्जून या ठिकाणी मला त्या संबंधित लोकांना सांगावं असं वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.